नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी चॅनलवर. आजचा विषय म्हणजे Big Boss. आता Big boss मराठी नाही, कारण बिग बॉसचा मराठी सीझन सहावं अजून त्याबद्दल काहीही शिक्कामोर्तब झालेलं नाही, कोणतीही घोषणा झालेली नाही. त्या संदर्भातला व्हिडिओ आपण मागे टाकलेला आहे, तो नक्कीच बघू शकता. अगदी मागचाच व्हिडिओ तो आहे. परंतु आजचा विषय आहे Big boss हिंदीमध्ये. आतापर्यंत जवळपास एकोणावीस सीझन झालेला आहे, म्हणजे एकोणावीसवं सीझन सध्या चालू आहे, ठीकठाक चालू आहे. प्रणित मोरे, आपला महाराष्ट्राचा प्रणित मोरे तिथे आहे, नक्कीच सपोर्ट करा. त्याविषयी भरपूर चर्चा होताना आपल्याला दिसते. परंतु आजचा विषय आहे की आतापर्यंत एकोणावीसव्या सीझनपर्यंत कोण कोण मध्येच म्हणजे भांडणं करून म्हणा, वेगवेगळ्या किरकिरीमुळे म्हणा, मध्येच पळून जाण्याचा प्रयत्न केला किंवा पळून गेलेले आहे, त्याविषयी आपण नक्कीच चर्चा करणार आहोत. सबस्क्राईब अजूनही चॅनल केले नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा. चला पुढे बोलूया. तर Big Boss ही असं सीझन किंवा असे शो म्हणा एक प्रकारे की हे एकदा लत लागले की संपूर्ण सीझन आपण बघत असतो. वेगवेगळ्या भांडणं होत असतात, दोन ग्रुप तीन ग्रुप बनत असतात. तर नक्कीच तर आतापर्यंत भरपूर जणांनी भांडणामुळे, वेगवेगळ्या किरकिरीमुळे कोणी कानाखाली मारलेली आहे, भरपूर गोष्टी घडलेल्या आहे आणि पळून जाण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर नक्कीच ते टॉप फाईव्ह आपण बघूया, टॉप फाईव्ह बघूया. तर यामध्ये पहिल्या नंबरला येतो Big boss सीझन टू मधील राहुल महाजन आणि राजा चौधरी, जुल्फी सय्यद यांनी सर्वात पहिले सुरुवात ही पळून जाण्याचं जे उपक्रम सुरू केलेला होता, सुरुवात केली ती केली Big boss सीझन टू मध्ये राहुल महाजन यांनी. खरं पाहिलं तर ह्या संपूर्ण गोष्टींचे सूत्रधार हे राहुल महाजन होते. तर राहुल महाजन, राजा चौधरी, जुल्फी सय्यद यांनी प्रयत्न केला होता. या संपूर्ण प्रकरणाचं जर बघितलं तर पळून जाण्याचा प्रयत्नच झाला, फक्त अपयशी ठरले, परंतु सुरुवात यांनी केली होती. चला पुढचं जर आपण क्रमांक दोन मध्ये बघितलं तर ते झालं Big boss सीझन सात मध्ये, सातव्या सीझन मध्ये. हे जे होतं हे अत्यंत कडक होतं, म्हणजे पळून जाण्याचा जो प्रयत्न होता राहुल महाजन यांनी जी सुरुवात केलेली होती त्या राजा चौधरी यांनी पूर्ण संपूर्ण टीमनं त्या दोन तीन जणांनी, ती अगदी नॉर्मल टाईप नव्हतं, दरवाजा वगैरे हे करणं. सीझन सातव्यामध्ये कुशाल टंडननं डायरेक्ट बिल्डिंगच्या वरतून म्हणजे काटे वगैरे लावलेले होते, तुम्ही फोटो बघू शकता, तिथून पळून जाण्याचा प्रयत्न केलेला होता. अत्यंत कडक भांडणं भाऊचे तनिष्का तनिष्का सोबत झालेले होते. तिच्यासोबत झाल्यानंतर जो फोटो बघू शकता तुम्ही, तर अत्यंत बाहेरून म्हणजे काटे वगैरे सगळं पार करून भाऊ बाहेर गेलेला होता, परत आला. त्याच्यानंतर बिग बॉसने त्याला काढलं, तो भाग वेगळा. आणि त्याच्यासोबत जर आपण बघितलं तर एवढे संपूर्ण सीझनमध्ये एवढ्या गोष्टी घडलेल्या होत्या की तो तिथून पळून जाण्याचा प्रयत्न केला त्याने. आता यामध्ये अजून एक गोष्ट सांगत झाली, जेव्हा कुशाल टंडनने हे कार्यक्रम केले आणि त्यानंतर बिग बॉसने त्याला काढलं, घराच्या बाहेर जाण्याचं सांगितलं, त्यानंतर त्यासोबत गौहर खाननं सुद्धा जाण्याचा निर्णय घेतलेला होता, तर तो एक भाग होता. तर क्रमांक तीन वर Big boss सीझन आठ अली कुली मिर्झा, आता अली कुली मुर-, मिर्झानं सुद्धा पळून जाण्याचा प्रयत्न केला होता. अलीचं पुनीत सोबत भांडण झालं होतं. अ, अलीनं सोनालीविषयी काही म्हटलं होतं आणि त्यानंतर सोनालीनं अलीच्या कानाखाली मारली आणि त्यानंतरच अलीनं घरातून जाण्याचा निर्णय घेतला. त्यानंतर प्रयत्न केला, गच्ची चढली, त्या संपूर्ण गोष्टी केल्या. नंतर बिग बॉसने सोनालीला संपूर्ण सीझन नॉमिनेट सुद्धा केलं होतं कानाखाली मारल्यानंतर, परंतु ही गोष्ट अली कुली मिर्झानं पळून जाण्याचा प्रयत्न तिथं केला होता. त्यानंतर नंबर चार, नंबर चार मध्ये येतो Shivashish Mishra, अ, Big Boss season बारा. हे Big Boss सीझन बारा मधील स्पर्धक होता. अ, यामध्ये श्रीसंत सुद्धा पाहिला असेल तुम्ही. अ, तर मॅटर किंवा जी गोष्ट झाली होती ती होती की त्याचं भांडण झालं होतं जॅस्लिन सोबत, अत्यंत कडक असं हे भांडण होतं. अ, त्यानंतर याने बाहेर जाण्याचा प्रयत्न केला परंतु तो बाहेर जाऊ शकला नाही. त्यानंतर गोष्ट अशी झाली की हळूहळू जसं जसं सीझन वाढत चाललेलं होतं आपण बघितलं की दोन पासून सुरुवात झाली, त्यानंतर सात, त्यानंतर आठ, परंतु हळूहळू बिग बॉसनं जी सुरक्षा आहे ती कडक करण्यात आली आणि त्यामुळे जर आपण बघितलं तर शिवाशिष पळू शकला नाही. त्याचं भांडण नक्कीच झालं होतं जॅस्मिन सोबत, परंतु तो पळू शकला नाही. तर पुढचं जर बघितलं अत्यंत शेवटचं, तर याच्यामध्ये विकास गुप्ता Big Boss अकरा अकरामध्ये सुद्धा झालं. तर याच्यामध्ये शिल्पा शिंदे फेमस ॲक्टर आहे, तिच्यासोबत याचं भांडण झालं होतं आणि त्यानंतर आपण भरपूर क्लिप आलेला आहे, अ, शिल्पा तंग करताना विकास गुप्ताला दिसलेला आहे, अशा भरपूर गोष्टी घडत होत्या. अ, तर त्यामध्येच तो पळून जाण्याचा प्रयत्न करत होता परंतु तो पळू शकला नाही, तो भाग वेगळा. तर हे होते टॉप फाईव्ह म्हणू शकतो आपण की ते बाहेर जाण्याचा त्यांनी प्रयत्न केला होता. सुरुवात, अ, राहुल महाजन यांनी केली होती, राजा चौधरी यांनी केली होती, जुल्फी सय्यद यांनी जाण्याचा प्रयत्न केला होता, तिथून ती सुरुवात झाली. वेगवेगळ्या सीझनमध्ये वेगवेगळ्या स्पर्धक आहे त्यांनी पळून जाण्याचा प्रयत्न केला होता परंतु ते पळून जाऊ शकले नाही. अ, त्यामध्ये जर आपण डायरेक्ट जो व्हिडिओ पाहिला तर कुशाल टंडन यानेच डायरेक्ट बाहेर उडी मारताना आपण बघितलेलं आहे. अ, अली कुली मिर्झानं सुद्धा भरपूर प्रयत्न केलेला होता, अ, परंतु जर बघितलं तर नक्कीच एकही जण प्रॉपरली बाहेर जाऊ शकलेलं नव्हतं यानंतर. तर हे होते जे पळून जाण्याचा प्रयत्न करत होते. तर हा संपूर्ण व्हिडिओ होता, नक्कीच तुम्हाला आवडली असेल ही माहिती, कोण घराच्या बाहेर पळून जाण्याचा प्रयत्न केला हे स्पर्धक होते. तर नक्कीच हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नेहमीप्रमाणे सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.